jivatipujan प्रत्येक आईची कथा. श्रावण महिना आला की घराघरात जिवतीच्या प्रतिमेची पूजा केली जाते. एकाच प्रतिमेत आपल्याला मोठं सामर्थ्य बघायला मिळतं. जिवतीची प्रतिमा दिसायला छोटी असली तरी त्यात चार देवतांचा संगम आणि शक्ती आहे. सगळ्यात पहिल्यांदा भगवान नरसिंह, ज्यांनी बाळ प्रल्हादासाठी उग्ररूप घेऊन त्याला वाचवलं. प्रत्येक आईला वाटतं माझ्या बाळावर कुठलीही आपत्ती आली तरी नरसिंह देव त्याचं रक्षण करतील. त्यानंतर असतो कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण, जो खेळताना बागडताना बाळाला वाटणाऱ्या भीतीपासून रक्षण करतो. मध्यभागी असतात जरा आणि जिवंतिका म्हणजे जिवती देवीचं रूप, जी बाळाचं आयुष्य सांधते, वाढवते आणि दीर्घायुष्य देते. सगळ्यात शेवटी असतात बुध आणि बृहस्पती, जे बुद्धिमत्ता, विवेक, वाणी आणि अध्यात्म शिकवणारे ग्रहदेव. ही जिवतीची प्रतिमा म्हणजे प्रत्येक आईने आपल्या बाळासाठी संपूर्ण ब्रह्मांडातील रक्षण, आयुष्य व विवेक, बुद्धिमत्ता या सर्व शक्तींना एकत्र आणलेला पूजा स्वरूप भाव. या कथेतून आपणाला शिकवण मिळते की जगातील प्रत्येक आई आपल्या बाळाच्या संरक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि बुद्धिमत्तेसाठी देवाकडे प्रार्थना करत असते. त्यामुळे तिला कधीच दुखवू नका.